प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आजपासून तुमची पीसीएम या ग्रुपची सीईटी सुरू आहे आणि बऱ्याच मुलांचे मला फोन आले, मेसेज आले, मॅडम खूप टेन्शन आलंय, काहीच आठवत नाही, पेपरमध्ये काही अटेम्प्ट करता येईल का नाही याची पण खात्री वाटत नाही. तर असं करू नका बाळांनो. ह्या लास्ट मोमेंटला तुम्ही कॉन्फिडन्स लूज करणं ही चांगली गोष्ट नाही आणि म्हणून मी तुम्हाला धीर येण्याकरता आता काय करायचं, कसं वागायचं, मॉक टेस्ट द्यायच्या का नाही द्यायच्या, हे सगळं मी तुम्हाला माझ्या तीस वर्षाच्या अनुभवातून सांगणार आहे की इथून पुढे तुमची स्ट्रॅटेजी कशी असली पाहिजे. आता हे दिवस खरे महत्वाचे. तुम्ही दोन वर्ष काय केलं त्याच्यापेक्षा पण आताच्या दिवसात तुम्ही कसे वागणार आहात याच्यावर तुमचं सक्सेस अवलंबून आहे. आणि म्हणून तुम्ही काय करा तर ही स्ट्रॅटेजी फॉलो करा आणि मग तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करायचंय वेळेचं. ज्यांची खूप लवकर असेल, एक दोन दिवसात असेल तर त्यांनी काय करायचं आणि ज्यांची लेट असेल त्यांनी काय करायचं. तर सगळ्यात आधी टाइमपास बंद करा. थोडे दहाच दिवस तुम्हाला जीव ओतून अभ्यास करायचा आहे. मग फॅमिली फंक्शन्स असतील किंवा तुमचे मित्रमंडळी तुम्ही वेळ वाया घालवत असाल, ज्या मॅचेस बघत असाल I P एलच्या, त्या सगळ्याला फाटा द्यायचा आहे. हे सगळ्यात पहिलं की टाइमपास करायचा नाही. सेकंद आणि सेकंद आता आपल्यासाठी महत्वाचा आहे आणि थोडेच दिवस अभ्यास करायचा आहे. ज्या दिवसापर्यंत पेपर आहे त्या दिवसापर्यंतच अभ्यास करायचा आहे अशी मनाची समजूत घालायची आणि आता एक सेकंद पण वेळा वाया घालवायचा नाही. मग आता सगळ्यात आधी काय करायचं तर focus on high weightage chapter. आता बघा, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की हाय वेटेज प्रत्येक विषयाचे सेपरेट व्हिडिओ केलेले आहे आणि त्याच्यात सांगितलेलं आहे की हाय वेटेज चॅप्टर कोणते, आता त्याच्यावर जास्ती फोकस करा म्हणजे तुमचा स्मार्ट स्टडी होणार आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही सगळं सोडवत बसायची वेळ नाहीये, आता फक्त फॉर्म्युला प्रॅक्टिस करायची आहे. आलं लक्षात? मी तुम्हाला वन पेज स्ट्रॅटेजी सांगितली होती आणि नसेल बनवले तर आता पाठ करा, लिहून काढा पटापटा. प्रत्येक चॅप्टरचे महत्वाचे महत्वाचे फॉर्म्युले लिहून काढा आणि त्याचीच प्रॅक्टिस करा. आता गणित बिणित सोडवायची काही वेळ नाहीये. आलं का लक्षात? तर ओनली फॉर्म्युला प्रॅक्टिस. आता तुम्हाला पीसीएम मध्ये बघा दोन दोन ओझे घ्यायचे तुम्हाला, मॅथचे फॉर्म्युले आणि फिजिक्सचे फॉर्म्युले. आधी बायो होतं तेव्हा सोपं होतं, बायोला एवढे फॉर्म्युले लक्षात ठेवायचे नव्हते. आता तुम्हाला फिजिक्स आणि मॅथ्स असे डबल फॉर्म्युले लक्षात ठेवायचे, म्हणून फॉर्म्युला प्रॅक्टिस करा दोन्हींची पण, फिजिक्सची पण आणि मॅथ्सची पण. Don't give mock test. आता मॉक टेस्ट देऊ नका, ही वेळ निघून गेली. फक्त ज्यांना कम्प्युटर हँडलिंग येत नाही त्यांनी मात्र कम्प्युटर सेंटरला जाऊन त्याची प्रॅक्टिस करून या.
कारण ही ऑनलाईन परीक्षा आहे आणि कम्प्युटर एकदम पहिल्यांदाच तुम्ही जर सामोरे गेलात ना तर तुमचा कॉन्फिडन्स लूज होणार आहे. घाबरून जाऊन जे येतं ते पण येणार नाही. म्हणून डायरेक्ट तिथं परीक्षेला कम्प्युटरवर जाऊ नका, एखाद्या कम्प्युटर सेंटरवर जा आणि तिथे जाऊन प्रॅक्टिस करून या, एखादी मॉक टेस्ट देऊन या, म्हणजे तुम्हाला कळेल की कम्प्युटर हँडलिंग कसं करायचं. पण बाकीच्यांनी मॉक टेस्ट देऊ नका, कारण जर स्कोअर कमी आला तर मेंटल कॉन्सन्ट्रेशन कोलॅप्स होतं. आणि म्हणून सगळ्यात महत्वाची सूचना ही आहे की आता मॉक टेस्ट देऊ नका. आलं लक्षात? त्याच्यानंतर तुमची मेंटल स्टॅबिलिटी आणि कॉन्सन्ट्रेशन हे लूज होऊ देऊ नका. तुम्ही मित्राशी मैत्रिणीशी चर्चा केली की ते म्हणतात माझा इतका झाला, माझा तितका अभ्यास झाला, आणि त्याने तुमची मेंटल स्टॅबिलिटी आणि कॉन्सन्ट्रेशन पूर्ण कोलॅप्स होतं. तसं होणार नाही याची काळजी घ्या. कुणाशीही डिस्कशन करू नका. आले लक्षात? फक्त जे परीक्षा देऊन आले त्यांना विचारा कसे प्रश्न विचारले गेले. आलं का लक्षात? तर त्यामुळं मेंटल स्टॅबिलिटी आणि कॉन्सन्ट्रेशन हे तुम्ही ठेवा. सेल्फ कॉन्फिडन्स अजिबात लूज होऊ न द्यायचा. सगळ्यात महत्वाचं सक्सेसचं सिक्रेट असतं self confidence, that is a key of success. त्यामुळं सेल्फ कॉन्फिडन्स हा ठेवा, अजिबात भीती बाळगू नका. Don't fear. भीतीने जे येते ते पण येत नाही बाळांनो. आणि काय भीती बाळगायची आहे तुम्हाला? किती सोपं आहे, रेग्युलर पेक्षा फार सोपं आहे. रेग्युलर मध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवायची होती की डेफिनेशन सिक्वेन्स मध्ये लक्षात ठेवायची होती. इथं तुम्हाला चार मध्ये उत्तर दिलेलं आहे बाळांनो. त्यातले जे दोन उत्तर असतात ना ते दूर जाणारे असतात, दोनच त्याच्या जवळ जाणारे असतात. आणि त्याच्यामुळं अजिबात घाबरू नका. उत्तर तुम्हाला फक्त निवडायचं आहे चार मधून, आणि त्यातले दोन वजा जातात, दोन त्याच्या जवळ जाणारे असतात. मग त्यामुळे थोडीशी शॉर्टकट्स, ट्रिक्स असं वापरायचं असतं. आणि तिथे उत्तर पाहिल्यावर आठवतं ना बाळांनो, किंवा आपण पाहिलेले प्रश्न असतात. आणि त्याच्यामुळे don't fear, अजिबात घाबरू नका. त्याच्यानंतर शेवटपर्यंत हार मानू नका. Never give up. Paper पूर्ण होईपर्यंत नेव्हर गिव्ह अप. अजिबात तुमचं मेंटल कॉन्सन्ट्रेशन कोलॅप्स नाही होऊ द्यायचं आणि गिव्ह अप करायचं नाही. तुमच्यासाठी काय काय करून ठेवलंय बघा. विजेता सिरीज आहे Wings Of Physics या चॅनलवर. तुम्ही प्रत्येक चॅप्टरची प्लेलिस्ट बघा, त्याच्यामध्ये पीवायक्यू चे शॉर्ट्स केलेले आहेत. पीवायक्यू रिपीट होतात आणि त्याचे पीवायक्यू चे शॉर्ट्स केलेले. जर तुम्ही साठ मिनिटं पाहिलं ना तर साठ प्रश्न होणार आहे तुमचे. आलं लक्षात? तर इतका तुमचा फास्ट स्टडी कुठं होणार आहे सांगा बरं मला. आणि डायरेक्ट त्यातूनच पडणार आहे प्रश्न. त्याच्यानंतर खूप चॅप्टरच्या क्विक रिव्हिजन, ज्याच्यावर तुमचे जास्त प्रश्न पडणार आहे त्याच्या क्विक रिव्हिजन केलेले आहे, तर त्या क्विक रिव्हिजन पण तुम्ही बघू शकता. वीस पंचवीस मिनिटात तुमचं चॅप्टर होऊन जाणार आहे. प्रश्न सांगितलेले कसे पडणार आहेत ते. आले लक्षात? म्हणून चॅप्टरचे क्विक रिव्हिजन एवढं काम. आणि आधीचे पण भरपूर व्हिडिओ आहेत, पण लेटेस्ट विजेता सेरीज शॉर्ट्स आणि क्विक रिव्हिजन हे तुम्हाला खूप हेल्पफुल आहे. त्यातली त्यात हे जास्त हेल्पफुल आहे पीवायक्यू. आले लक्षात? तर ते शॉर्ट्स जरूर बघा.
त्याच्यानंतर आता स्मार्टेस्ट स्टडी करा. स्मार्टेस्ट स्टडी म्हणजे काय, तर बघा ना तुम्ही जे तुमचे जे सात आठ जे हाय वेटेज चॅप्टर आहे त्याचे जर तुम्हाला फॉर्म्युले लिहून काढायचे किंवा प्रत्येकाचे तुम्ही जर क्विक रिव्हिजन पाहिली तर वीस वीस मिनिटात पंचवीस पंचवीस मिनिटात जर चॅप्टर झाला तर बघा ना आठ चॅप्टरला किती वेळ लागतो, अगदी दोन दिवसात तुमचा अभ्यास होऊ शकतो या क्विक रिव्हिजनच्या साहाय्याने. समजलं? म्हणून स्मार्टेस्ट स्टडी करा. कसं करायचं ते सांगितलंय, आलं लक्षात. आणि तुमच्यासाठी जे आता पीवायक्यू पडतायत आता जस्ट त्याचे पण एक प्लेलिस्ट केलेली आहे की आत्ताच्या परीक्षेला दोन हजार पंचवीस चे जे पीवायक्यू आहे प्लेलिस्टला जा आणि त्याचे तुम्हाला फिजिक्सचे पण सापडतील, जमलं तर केमिस्ट्रीचे पण करणार आहे. म्हणजे तुम्हाला प्रश्न कळतील की अकरावीच्या चॅप्टरवर खूप सोपे सोपे प्रश्न पडतायत, म्हणजे तुम्ही स्किप केलेले आणि त्याच्यामुळे प्रश्न बघा आणि पीवायक्यू रिपीट पण होतात, त्याच त्याच बॅचचे परत रिपीट होतात. आणि म्हणून स्मार्टेस्ट स्टडी करा. व्यवस्थित धोरण योजना आखून जर अभ्यास केला तर, किंवा याचे मोठे भाग पण केलेले आहे, पीवायक्यू ची सेरीज पण केलेली आहे की जे एका मिनिटात प्रश्न समजून सांगणं कठीण होतं, म्हणून तुमच्यासाठी पीवायक्यू ची सेरीज पण केलेली आहे, त्याच्यात थोडं डिस्क्रिप्टिव्ह समजून सांगितलेले हेच प्रश्न आले का लक्षात, तर ती सेरीज पण वापरा. समजलं? तर ह्या पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर निश्चित तुम्हाला कमी कष्टात चांगलं पर्सेंटाईल मिळेल. आले लक्षात? तर पंचवीस सव्वीस फिजिक्सला, पंचवीस सव्वीस केमिस्ट्रीला आणि पन्नास मॅथ्सला शंभर मार्क्स मोर दॅन सफिशियंट झाले बाळांनो. आलं का लक्षात? आणि बाकीचं तर तुम्हाला सांगितलेलंच आहे. पेपर सोडवताना आधी थेरीवाले सोपे सोडवा, मग इझी न्यूमरिकल सोडवा, त्याच्यानंतर मग डिफिकल्ट कडे जा. आलं लक्षात? कधी कधी इझी पण तुमचे टाइम खाणारे असतात तर ते नंतर ठेवा आणि उरलेले सगळे क्लिक करून द्या. सगळे प्रश्न सोडवायचे हे विसरू नका. आलं का लक्षात? इथं निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाहीये. आणि शेवटी all the best for your study and upcoming exam from the bottom of my heart. Video आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट टाकायला कंजूशी करू नका. परत एकदा मनापासून तुम्हाला शुभेच्छा परीक्षेसाठी. मेंटल कॉन्सन्ट्रेशन व्यवस्थित ठेवून परीक्षा द्या. आलं का लक्षात? तेच तुमच्या यशाचं खरं गमक असणार आहे, कारण ही जी एक्झाम आहे ही स्पीड, ॲक्युरसी, टाइम मॅनेजमेंट याची पण एक्झाम आहे आणि त्याच्यामुळं ऑल the best.